यांच्यामुळे दुसऱ्याला ताप आणि पैशाचा माज अशा कमेंट्स या व्हिडिओवरती आलेल्या आहेत. देशात कच्च्या तेलाच्या किमती दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. पेट्रोल डिझेलचे दर देखील सातत्याने वाढत आहेत. अशात सोशल मीडियावर एक संतापजनक घटना समोर आली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा MM Marathi न्यूजला. एक वृद्ध आजोबा आपल्या चार चाकीची टाकी ओव्हरफ्लो झालेली असताना देखील त्यात पेट्रोल टाकत आहे. या वृद्ध व्यक्तीला रील व्हिडिओ बनवायचा असतो, त्यामुळे तो स्वतः पेट्रोल पंपावर पेट्रोल भरत आहे. कारची टाकी पूर्ण भरल्यानंतर देखील हा व्यक्ती पेट्रोल भरणे थांबवत नाही, त्यामुळे बरंच पेट्रोल खाली वाया जातं. या व्हिडिओनंतर सोशल मीडियावर संतापजनक प्रतिक्रिया उमटत आहेत. या व्यक्तीमुळे कामगाराला त्रास झाला. या व्हिडिओमुळे देखील नागरिक संताप व्यक्त करत असून संबंधित व्यक्तीवर कारवाईची मागणी करत आहेत. पेट्रोल पंपावर अशा प्रकारचं कृत्य जीवघेणं देखील ठरू शकत असतं, असं देखील नेटकऱ्यांनी कमेंटमध्ये म्हटलं आहे.